खरं तर महाराजा यशवंतराजे होळकर यांचा राज्याभिषेक झाला, ते चक्रवर्ती सम्राट म्हणून त्या ठिकाणी गादीवरती बसले. ते फक्त धनगरांचे सम्राट, बहुजनांचे सम्राट, हिंदूंचे सम्राट म्हणून त्या ठिकाणी बसले नाही, तर इंग्रजांना इंग्रजांच्या छाताडामध्ये सहा जानेवारी सतराशे नव्याण्णव म्हणजे भारत देशाच्या इतिहासातला एक सुवर्ण क्षण, इतिहासातलं एक सुवर्णपान. खरं तर याच दिवशी महाराजा यशवंतराजे होळकर यांचा राज्याभिषेक महोत्सव पार पडला होता. हा क्षण आपल्या सर्वांसाठी सुवर्ण क्षण आहे. महाराजा यशवंतराजांचा राज्याभिषेक महोत्सव लवकरच जवळ येतोय. त्यानिमित्त सर्वप्रथम महाराजांच्या राज्याभिषेक निमित्त त्यांच्या चरणी साष्टांग दंडवत त्रिवार मानाचा मुजरा करून या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला महाराजा यशवंतराजे होळकर यांच्या गौरवशाली इतिहासाविषयी थोडीशी माहिती आपल्याला सांगायची, त्यामुळे आपण हा व्हिडिओ आपण बनवत आहोत आणि तुमचा जास्त वेळ वाया न घालवता लगेच आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. खरं तर महाराजा यशवंतराजांची राजमुद्रा असेल, त्यांची जी महाराजा होळकर नावाची जी तलवार होती, जी असं अशी माहिती आपल्याला समजते की ती तलवार राज्याभिषेकानिमित्त त्या ठिकाणी पूजन त्या तलवारीचं झालं होतं, कारण ती हिरे रत्नजडित तलवार होती. लंडनमधील एका म्युझियममध्ये ती तलवार आहे, त्याविषयी सुद्धा माहिती आपण टाकलेली आहे. ते व्हिडिओ तुम्ही नीट पहा आणि त्याविषयी आपल्याला कमेंट करून नक्कीच कळवा. खरं तर छत्रपती शिवरायांच्या नंतर हिंदवी स्वराज्य जे होतं त्यानंतर शिवरायांच्या नंतर वैदिक राज्याभिषेक करून घेणारे महाराजा यशवंतराजे होळकर हे एक एकमेव अख्ख्या भारतातले एक चक्रवर्ती सम्राट एकमेव होते. खरं तर हिंदवी स्वराज्य जर आपण पाहिलं तर त्या काळामध्ये मोगलांनी जो काय अंधकार माजवला होता त्या अंधकारातनं शिवसूर्य नावाचा एक व्यक्तिमत्व, एक महापुरुष या हिंदवी स्वराज्य सह्याद्रीच्या जो काही आपल्याला इतिहास आपल्याला महाराजांचा सांगितला जातो त्यामधनं आपल्याला समजतं की या मोगलाईवरती ह्या अंधकार मिटवण्यासाठी शिवसूर्य नावाचा जो काही साक्षात महाकालांनी जो अवतार घेऊन हा अंधकार मिटवला होता. त्यानंतर जर आपण पाहिलं तर शंभूराजे असतील, महाराणी ताराराणी असतील, नेमाजी, संताजी, धनाजी अशा अनेक वीरांनी या स्वराज्यासाठी आपलं बलिदान दिलं. परंतु या काळानंतर आता हा काळ जो होता ना, हा काळ हा पूर्णपणे वेगळा काळ आहे. या काळामध्ये इंग्रजांनी या भारत देशामध्ये आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं होतं. पर बंगालचा नवाब असेल, आपलं मोगली साम्राज्य जे काही औरंग्याने जे स्थापन केलं होतं त्याला तर शिवरायांनी खिळखिळं केलं होतं. मराठ्यांनी त्या साम्राज्याला पूर्णपणे एक नेस्तनाबूत करण्याचं कार्य त्या ठिकाणी केलं होतं. पण त्या साम्राज्याचं देखील त्या नवाबांना सुद्धा आणि त्या बादशांना सुद्धा या इंग्रजांनी सळो की पळो करून सोडलं होतं. पण त्या इंग्रजांना सळो की पळो करून सोडणारे एकमेव या हिंदुस्थानाच्या हिंदुस्थानामध्ये एकमेव वीर म्हणजे महाराजा यशवंतराजे होळकर होते. खरं तर महाराजा यशवंतराजे होळकर यांचा राज्याभिषेक झाला, ते चक्रवर्ती सम्राट म्हणून त्या ठिकाणी गादीवरती बसले. ते फक्त धनगरांचे सम्राट, बहुजनांचे सम्राट, हिंदूंचे सम्राट म्हणून त्या ठिकाणी बसले नाही, तर इंग्रजांना इंग्रजांच्या छाताडामध्ये भगवा रोवून त्या ठिकाणी विचार करण्याची गोष्ट आहे, ज्यावेळी भारत देश हा इंग्रजांच्या इंग्रजांचा गुलाम होता, जे काही संस्थापक राजे स्वतःला म्हणून घेत होते ते इंग्रजांचे तळवे चाटायला लागले होते. परंतु ह्या काळामध्ये इंग्रजांनी बाकीच्यांना गुलाम बनवलं, पण इंग्रजांच्या छाताडावरती भगवा रोवून इंग्रजांना सळो की पळो करून ह्या मातीतनं फक्त महाराष्ट्रापुरतं त्यांच्या लढाई मर्यादित नाही. जर आपण पाहिलं तर त्यांच्या लढाईचा इतिहास अठरा ते पंचवीस लढाई आहेत. वेल्सली सारखे मोठमोठे जे काही अधिकारी होते, गव्हर्नर जनरल होते, हे ह्यांची बदली इंग्रजांना करायला लागली होती यांच्या पराक्रमामुळे. म्हणजे एवढा मोठा इतिहास त्यांचा आहे. आणि हे फक्त हिंदूंचे सम्राट, बहुजनांचे सम्राट, धनगरांचे सम्राट म्हणून त्या ठिकाणी विराजमान झाले नाही, तर या हिंदुस्थानामध्ये त्या काळी जशा पद्धतीने त्या अंधकार मिटवण्यासाठी एक शिवसूर्य उगवला होता, त्याच पद्धतीने हा यशवंत नावाचा सूर्य त्या ठिकाणी उगवला होता. आणि हा यशवंत नावाच्या सूर्याला जर त्या ठिकाणी जे बाकीचे जे आपले सरदार होते, संस्थानिक होते, राजे होते, मग त्यांनी फार शिखा राजांना पत्र पाठवली, राजपूत असतील, वेगवेगळ्या भागामध्ये त्यांनी मग खानदेशातले भिल्ल असतील, पेंढारी असतील, मो मुस्लिम असतील, असे बरेचसे सैन्य त्यांनी सोबत केलं होतं. एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार पाच हजाराचं घोडदळ त्यांचं नव्हतं, ऐंशी हजाराचं घोडदळ होतं. इंग्रजांसोबत लढायचं म्हणलं तर आपल्याकडे आधुनिक हत्यारं लागतील, आणि आधुनिक हत्यारं कुठून मिळवायची, तर एक तोफखाना त्यांनी सुरू केलेला होता. आणि हा तोफखाना बानपुरा इथला हिंदुस्थानातला एकमेव तोफखाना होता, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्या निमित्ताने तुम्हाला ही माहिती सांगायची होती. हा गौरवशाली इतिहास एका व्हिडिओमध्ये सांगणं शक्य नाही आहे, पण या राज्याभिषेक महोत्सवानिमित्त त्यांच्या गौरवशाली इतिहासाविषयी थोडीशी माहिती तुम्हाला सांगायची होती. पुन्हा एकदा महाराजा यशवंतराजे होळकर यांच्या चरणी विनम्र असं वंदन करतो, त्रिवार मुजरा करतो आणि या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. पुन्हा एकदा भेटूया अशाच एक इंटरेस्टिंग आणि ऐतिहासिक टॉपिकसोबत. धन्यवाद.